हाय फ्रेंड्स, तर मी अश्विनी आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर छान अशी इथं मेजवानी दिसते आणि आपला आजचा स्पेशल असा व्हिडिओ असणार आहे. तर डोहाळे जेवण आहे, लक्षात आलंच असं फोटोवरून. तर आता पुढं पहा, छान अशी इथं गडद झाडी आहे पहा आणि आता झाडीतून आपला इथं प्रवास चालू आहे. तर या बाजूने पहा, इकडून छान असं बघा इथं.
माकड.
घाट लागलेला आहे आणि छान तर
माकड.
जागा पाहिजे नाही तर.
बघा, इथून झाडीतून निघतीये. तर पाहू शकता हा किती सकाळचा हा म्हणजे नजारा आहे. खूप सुंदर असं डोंगर वगैरे पहा.
वाव.
खूप सारे असे वानर होती, वानर आहेत.
अरे वा.
तर डोंगर विंगर पहा, हा रस्ता अगदी त्या डोंगरातून पोखरून हा रस्ता माळशेज घाटाचा काढलेला आहे. छान असं वातावरण असतं पावसाळ्यात, खूप निसर्गरम्य इथं वातावरण असतं बघण्यासारखं. खूप लांबून इथे पर्यटक येतात, अगदी मुंबईकरांसाठी सुद्धा हे जवळ आहे आणि इकडं पुण्यावरून सुद्धा इथं लोक येतात. तर रस्त्याने खूप सारी वानरं बसलेली होती. येता जाता लोक त्यांना खाण्यासाठी देत असतात, त्याच्यामुळे त्यांचा इथं जास्त प्रमाणात वावर आपल्याला दिसतोय. तर डोहाळे जेवणासाठी आम्ही चाललेलो होतो मुंबई येथे. तर सकाळीच आम्ही लवकर निघालेलो होतो आणि आता थोड्या वेळात आम्ही आता माळशेज घाट आणि त्यानंतर म्हटलं थोड्या वेळात पोचूयात. तर रस्त्यात बघतोय तर काय इतकं तुम्हाला सांगते, रस्त्याचं पूर्ण काम चालू आहे. जिथं 2 तास, 1 तासाचं रनिंग, तिथं 2 तास आमचे त्या रस्त्यामध्येच गेले. तर पाहू शकता पूर्ण हा रस्ता त्या पद्धतीने असा खोदलेला आहे आणि सगळं प्रॉपर असं इथलं काम चालू आहे. तर पहा, त्याच्यामुळं खूप वेळ जात होता आणि आत्ता थोड्याच वेळात आम्ही तिथं पोहोचतोय.
मधून हा वाकडा आहे ना, सरळ करा त्याला.
मग तुम्ही अशीच व्हिडिओला कंटिन्यू राहा. आणि इथं ना एक कोकणातील गाव पहा, तर ही घरं वगैरे पाहू शकताय तुम्ही. इथं वेगळ्याच म्हणजे ही जी आहेत ना ही कौलांची घरं, पण ह्याचा वेगळा हा आकार असतो. इकडं पावसाचं प्रमाण जास्त असतं, त्याच्यामुळं आता सध्या जुनी अशी कौलं घालायची, आता लोक पत्राच घालतात शक्यतो. कौलांचा खर्च काही परवडणारा नसतो, पण कौलांपासून छान हे मिळतं. आणि त्यानंतर हे एक म्हशा गाव आहे. तर या गावातून आमचा प्रवास चालू होता आणि आत्ता पौर्णिमाला तिथली एक यात्रा असते. तर आत्तापासून त्याची इतकी मोठी जय्यत तयारी आणि खूप लांबून लांबून ह्या यात्रेसाठी लोक येतात. तिथं खूप मोठा असा बैलांचा आधी पूर्वी बाजार भरायचा आणि आता पहा इथं सगळं हे तयारी चालू आहे. आणि त्यानंतर मुंबईच्या दिशेने लागलं की ट्रॅफिक इकडं लागतंच. तर ट्रॅफिक आता आम्हाला इथं लागलेलं होतं पहा. आणि ट्रॅफिकमधून मार्ग काढत काढत आता आम्ही निघालो आहे. तर मुंबई आणि ट्रॅफिक हे एक समीकरणच आहे. तर त्यानंतर पहा, संध्याकाळची वेळ झालेली होती, जवळजवळ वाजलेले होते ते 4, 4, 4:30 वाजता आम्ही गेलो. त्याच्यानंतर रस्त्याने पूर्ण असं ट्रॅफिक, त्याच्यामध्ये गेले परत 15-20 मिनटं. ट्रॅफिक काही जास्त लांबपर्यंत नव्हतं. आणि आता पहा, पोचूच आम्ही थोड्या वेळात. तर थंडीचे दिवस आहेत, तर गावाकडे पाहिलं तर आपल्याकडं खूप थंडी आहे. मुंबईमध्ये अक्षरशः फॅन लावावा लागतो आहे. म्हणजे परिस्थिती उलटी आहे. थंडीची खूप, म्हणजे थंडी खूप पडली असल्या कारणाने ना, अक्षरशः स्वेटर वगैरे घेऊन आम्ही तयारीत होतो, पण तशी काहीच गरज पडली नाही स्वेटरची, अगदी कसलीच गरज पडली नाही, कारण खूप थंड इकडं वातावरण आहे. आणि सारखं म्हणजे गाडीवरच्या काचेवर सारखं धुकं येत होतं. आणि त्यानंतर ह्या पहा, खूप उंच उंच इमारती आपल्याला इथं रस्त्याने पाहायला मिळतात. तर मल्हार करत होता काउंट त्या, की ह्याच्यामध्ये किती हे आहेत म्हणून. तर किती मजल्याच्या आहेत, किती हे आहेत. तर म्हटलं बाळा, म्हणजे काउंट तर होणारच नव्हतं, कारण खूप त्या भव्य दिव्य आहेत. पाहू शकताय तुम्ही, इतक्या मोठ्या मोठ्या इमारती होत्या आणि रस्त्याने अगदी त्याच. आणि त्याच्यानंतर आता आम्ही थोड्याच वेळ पोहोचतो. तर बरेच दिवस आपले व्हिडिओ काही कंटिन्यू इतके नसतात आणि आधीमध्ये येतात, त्याच्यामुळं आपला जो यूट्यूबचा अर्न होता अगदी तोही थांबला आहे म्हणजे कुठंतरी. तर चला असो, आता प्रयत्न करते मी निश्चितच का नेहमी आपल्याला करता येईल. तर हॉलवर पोचलो आम्ही. तर आणि सगळी इथं तयारी छान झालेली आहे, मस्त डेकोरेशन वगैरे इथं केलेलं आहे. आणि तर थोडंसं असं मी इथं शूट घेतलं.
Ready or not, on my counting of three and two and जायचं आणि घेऊन यायचं. ठीक आहे, 3, 2, 1, धावा धावा पळा, let's go. दीदी, तू प्लीज बसून घे. Let's go. लवकर लवकर, let's go. लवकर लवकर, बॉईज या साईडला. लवकर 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 लवकर. Come on, everybody. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2 and कमर, अरे सामने वाली का है, उल्टा घूम के उनका कमर पकड़ रहे हो यार. ठीक है, चलो. कमर, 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 कमर. हाँ, अगर कमर हाथ में नहीं आता है, बघा, एकदम सिंपलचा टास्क आहे. बघा, कमर पकडण्याची पण एक स्टाईल आहे, कला आहे, ठीक आहे. हे असं काहीतरी असं असं कैची टाईप असं पकडायचं आहे. चला लवकर बघूया होणारा बाळ कसा स्ट्रॉंग आहे, कोणता आहे, मुलगा आहे, मुलगी आहे. सबसे स्ट्रॉंग कौन सा आने वाला है भाई साहब? ये ऐसा कौन कमर पकड़ता है रे? लड़का ही है वह. आरामात सावकाश पकडा, काही टेन्शन नाही आहे. अरे थांबा. Three, two and one, खींचो. Come on, let's go. खेचा. आरामात. तर सर्व आमच्या मुलींसाठी जरा जोरदार टाळ्या, स्वागत झालं पाहिजे. Come on, ladies and gentlemen. तालियां. अरे मंडळी, जरा टाळ्या तर.
तर इथला सर्व आता कार्यक्रम आटोपला आहे, आता घराकडे चाललेला आहे. आणि त्यानंतर इकडे पहा, छान अशी सजावट केलेली होती. खूप सारं ड्रायफ्रूट देतात, परत स्वीट, फळं असं खूप काही द्यावं लागतं. तर निघालो आता आम्ही परतीच्या प्रवासाला. तर
कोणला?
मस्त असं लाईटिंगमध्ये मुंबई दिसत आहे आणि आता इथून आम्ही थोड्याच वेळात निघतोय.
समाजात
तर आता रात्रीचे वाजलेले होते 9:15. तर एकंदरीत.
आता बघू आपल्याला किती वाजता पोहोचण्यासाठी. रस्ता पण खूप खराब आहे, त्याच्यामुळे तिथे एक तास एक्स्ट्रा जाणार आहे. तर अशा पद्धतीने आपण हा कार्यक्रम इथं पार पडला. तर मुंबई म्हणजे पहिलं इतकं म्हणजे एक म्हणजे अप्रूप इतकं वाटायचं ना, वेगळं काहीतरी वाटायचं. पण आता अजिबात नाही. मुंबई म्हणजे सिमेंटची मोठे मोठे जंगलं दिसतात. आणि गरमी तर विचारूच नका अजिबात. गरमीमुळं अक्षरशः आपल्याला आपला तिथे जीव कोंडतो आणि राहावंसं पण तिथं वाटत नाही असं. तर एक दोन दिवस ठीक वाटतं, त्यानंतर आपण माणूस तिथं कंटाळतो. तर पहा, हा MIDC वगैरे एरिया इथे दिसत आहे. पूर्ण ही लायटिंगमध्ये मुंबई तुम्हाला इथं मी दाखवत आहे. आणि असंच आम्ही आता निघालो आहे. तर आता रात्रीचे 1 वाजेपर्यंत आम्ही बोललो होतो पोहोचू, पण आम्हाला वाजले रात्रीचे इथं 2 पोचण्यासाठी. तर त्यानंतर पोचल्याच्या नंतर पहा, हा रस्त्याने अक्षरशः म्हणजे या बाजूला जो आहे नगर कल्याण हायवे, त्या साईडला इतक्या काही गाड्या नसतात, त्याच्यामुळे थोडंसं म्हणजे मध्ये आधी काही गाडी जास्त थांबवता येत नाही. फक्त एखादं हॉटेल वगैरे पाहून, कारण खूप काही इकडे लूटमारीचे प्रकार घडतात, त्याच्यामुळे आम्ही चाललो होतो. आणि त्यानंतर इथं दिसला डीमार्ट, पण खूप उशीर झालेला होता, नाहीतर डीमार्टची शॉपिंग नक्कीच आपली झाली असती. तर इथं CNG वगैरे भरला, तर खूप सारे इथं लाईन दिसत आहे तुम्हाला पहा. आणि त्यानंतर मल्हार पण छान अशी त्याने झोप काढली. 10ला जो झोपला तर तो उठलाच नाही, मस्त आरामात गाडीमध्ये झोपला. आणि हे पहा, आता असं चाललं होतं. बाकीचे मंडळी मागं बसले आणि आम्ही बसलेलो होतो मध्ये. तर मल्हार पण आता खूप झोप आली, त्याला झोपवतो. अशा पद्धतीने पूर्ण हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन आपण येत आहे. तर पहा, इथं आता आपण आलेलो आहे आपल्या गावामध्ये. आणि त्यानंतर आम्ही बघत होतो इथं कुठं आपल्याला बिबट्याचं दर्शन होतंय की नाही, पण ते काही झालं नाही. आणि आता घराच्या रस्त्याने जातोय. तर कॅमेरा मी चालू ठेवला होता, म्हटलं दिसला तर आपल्याला शूट करता येईल या हेतूने. आणि आता नंतर चाललो आहे आता घरी. तर आता घरी जाऊ आणि मग त्यानंतर सकाळी लवकर उठल्यामुळे आता झोप घ्यायची होती. तर असा आपला व्हिडिओ होता. तर चला भेटूयात, बाय बाय. बरं का, तुम्ही मग करत्या बाय, त्याची पोर आहे का तुम्ही बोलायची? ती बोल, ती नंतर तो ड्रायव्हर दादा इथे लगेच.
अरे पण माणसांना कुठं काय बोलत ते कळलं पाहिजे ना. ते एवढं आता मध्येच नाही का, थांब थांब, आता कुठं इकडं ते बाय हात करते काय.
आणि इथं म्हणा आलो चोरता एवढी
हम्म. हम्म.
दुपटून काढते म्हणा.
तसं नाही, आणि ते कसं हे झालं आणि ते झालं आणि ते हे करायचं. अरे काय पद्धती, मला काय माहित नाही काय तुला इकडून आणि इकडूनच जायचं का तिकडूनच जायचं.
आणि ते आणि मला लोकेशन पाठवा आता वेगळा असं.